ShivKranti TV news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. शिवक्रांती टीव्ही दिनबंधू न्यूज. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801.
सगळ्यांना सप्रेम जय शिवा, जय ओबीसी. आम्ही खरं तर महाराष्ट्रामध्ये 2 सप्टेंबर 2025चा बोगस GR निघाल्यानंतर मुंबई उच्च न्यायालयामध्ये शिवा संघटनेच्या वतीनं पहिली याचिका दाखल केली. रस्त्यावरची लढाई चालू आहे, न्यायालयीन लढाई चालू आहे, पण तोंडावर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत. अशा प्रसंगाला महाराष्ट्रात काय होईल त्यापेक्षा नांदेड जिल्ह्यामध्ये आज आम्ही एक चिंतन बैठक घेतली सकल ओबीसींची आणि नांदेड जिल्ह्यामध्ये बोगस कुणबीचे प्रमाणपत्र घेऊन ओबीसीच्या जागेवर आक्रमण होऊ नये यासाठी आम्ही 6 ठराव मंजूर केले, कृती कार्यक्रम आखला आणि 11 जणांचं एक फोरम तयार केलं. नांदेड जिल्ह्यातल्या सगळ्या ओबीसीच्या जागेवर खरे ओबीसीच निवडून आले पाहिजे यासाठी आम्ही आज कृती कार्यक्रम आखलेला आहे, त्याची अंमलबजावणी आम्ही नांदेडमध्ये करतो आहोत. महाराष्ट्रात नांदेड जिल्हा हे एक मॉडेल असेल जिथं आम्ही बोगस ओबीसींना रोखण्यामध्ये यशस्वी होऊ.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत ओबीसीची काय भूमिका राहणार आहे?
ओबीसीची भूमिका उघड आहे की खऱ्या ओबीसींनाच मतदान करून निवडून आणणे आणि कोण्याही राजकीय पक्षानं बोगस ओबीसीला किंवा बोगस कुणबीला उमेदवारी देऊ नये आणि जरी दिली तर खऱ्या ओबीसींनी त्यांना मतदान करू नये अशा प्रकारची भूमिका आम्ही नांदेड जिल्ह्यामध्ये घेतलेली आहे आणि त्याची अंमलबजावणी आम्ही करणार आहोत.
आगामी छगन भुजबळची जी सभा बीडमध्ये पार पडली तशी सभा नांदेडमध्ये होणार आहे का?
येणाऱ्या नोव्हेंबरच्या शेवटी शेवटी माझा प्रयत्न आहे, कारण राज्य पातळीवर आम्ही सगळे प्रमुख ओबीसीचे नेते जेव्हा काम करतो तेव्हा त्यामध्ये नामदार छगनराव भुजबळ आणि माजी नामदार विजयराव वडेट्टीवार यांच्यासहित सगळे ओबीसीचे नेते जे आहेत त्यांना एकत्रित करून नांदेडमध्ये एक प्रचंड रॅली आम्ही ओबीसीची पुढच्या महिन्यामध्ये नोव्हेंबरच्या शेवटी घेणार आहोत.